आता आपण hasyajatra आपण असं म्हणूयात की किती महत्वाचं आहे तिथे जाणं, कारण सगळ्यात जास्त एक्सपोजर आहे.
हो, हो.
तर 100% तेच चला हवा येऊ द्याला होतं 100%. पण तिथे जाऊन तुम्ही मैत्रीत करताय का तुम्ही प्रमोशन करताय व्यवस्थित, म्हणजे पेड प्रमोशन, त्याला पण महत्व आहे ना.
हं. बरोबर.
तुम्ही पेड प्रमोशन केलं असेल तर तुम्हालाही किंमत मिळेल कुठे आणि त्याच्या जागी म्हणजे तू आता भरपूर प्रेस कॉन्फरन्सेसना आलेला आहे, ज्या मोठ्या प्रेस कॉन्फरन्स म्हणजे गाजावाजा करून तेवढाच खर्च एखादा टीव्हीचा स्लॉट घ्यायला जातो, बरोबर.
हो, हो.
पण त्याचा काय फायदा होतो? ते बबल आहे आपल्या सगळ्या नातेवाईकांना आणि मित्रमंडळींना खुश करायला मी काहीतरी केलंय, ह्याचं बबल आहे ते.
बरोबर. हं, हं. करेक्ट. करेक्ट.
त्याची बातमी कुठेही प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाही.
बरोबर, बरोबर.
नाही त्या गोष्टींवर एवढा आणि क्लासिकल गोष्टींवर, म्हणजे डिजिटल युगामध्ये क्लासिकल गोष्टींवर एवढा खर्च केला जातो.
हं.
या मोठ्या कॉर्पोरेट्स, प्रोड्युसर्स, ऍक्टर्सना हे सगळं विकणारी काही लोक आहेत, असं करूयात, ते बदललं पाहिजे.
हं. हं. हं.
माझं म्हणणं काय की ही सगळी लोक आहेत ना, ते सगळ्यांना वाटतंय आम्हाला माहिती आहे, म्हणजे प्रत्येकच प्रोड्युसरला, प्रत्येकच ऍक्टरला वाटतंय.
ओके.
तर मी म्हणतो की कशाला आपण इन्फॉर्मेशन ट्रेड करूयात ना, म्हणजे इंडस्ट्री म्हणून आपल्याला मोठं व्हायचं असेल तर आपण ट्रेड करूयात.
बरोबर.
आता मला डिजिटलच कळतंय फक्त, मला नाही ऑन ग्राउंड मार्केटिंग.
हं.
कदाचित मी ज्याला शिव्या घालतोय ते कधी योग्य असेल, गरजेचं असेल, त्याचं काहीतरी महत्व असेल, ते सांगितलं तर पाहिजे मला.
योग्य असेल.
आता उदाहरणार्थ बेरोजगारला मला अंदाजच नव्हता की सईचं सांगली आणि कोल्हापूरमध्ये काय वलय आहे ते. ओके, तर ती मला म्हटली आम्ही काहीतरी शोज अरेंज केले होते पुण्या मुंबईमध्ये, कारण मला ग्राउंड मार्केटिंग व्हावं हे वाटतं कायम, म्हणजे जेवढा तुम्ही ऑडियन्सला जाऊन दिसाल तेवढं त्याचं एक आपोआप सेल्फीज जातात, काहीतरी पोस्ट केलं जातं, त्याच्या मागे तुमचा हे दिसतं.
हं. हं, हं. बरोबर.
आमच्या शोला बघितलं तर हॅशटॅग bhadipa हे लावलेलं असतं कायम, प्रत्येक शो, कुठलाही शो असेल ते असतं त्याचं, कारण कोणीही फोटो काढला तर हे कोणाचं आहे ते कळलं पाहिजे, ब्रँडिंग झालं पाहिजे.
हं, बरोबर. करेक्ट.
तर ते आम्ही करत होतो ह्याच्यासाठी. आणि ती म्हटली मला सांगलीला एका कॉलेजमध्ये काही करून घडवून आण. तर मी म्हटलं मला काही कॉन्टॅक्ट नाही. तिनेच फोन केला, तिनेच लावलं, आणि त्याचा इम्पॅक्ट त्या नंबर्सवर होतोच होतो की sai tamhankar सांगलीतल्या एका कॉलेजमध्ये एक शो प्रमोट करायला होते. त्यामुळे ग्राउंड, आता ही तिच्याकडनं आलेली माहिती आहे.
बरोबर.
मी केलं असतं, मी फक्त ॲड रन्स केले असतं YouTubeवर, मला माहिती आहे की जायची गरज नाही, पण मला ॲड्स रन्स कशा करायच्या हे मला माहिती आहे ना.
हं.
तुम्ही ते काम दुसऱ्याला नका देऊ.
बरोबर. करेक्ट.
सगळ्यांना वाटतं आपल्याला माहिती आहे, मी उलटं सांगतो मला नाही माहिती, आणि सगळ्यांनी एकत्र येऊन आपण माहिती गोळा करूयात, एका ठिकाणी तो डेटा ठेवूयात, त्या डेटातनं कळेल तरी आपल्याला की काय चुकलंय काय बरोबर आहे.
हं, हं. ठीक आहे, तुम्ही उतरल्यानंतर ही परिस्थिती बदलेल आपण असं म्हणूया.
हां, नाही त्याच्या आधीच बदलूनच उतरायचं असं आमच्या मनात आहे.
कदाचित काही दिवसांनी ते आम्ही पब्लिकली अनाऊन्स करू. पण खरंच मी अजिबात चेष्टेने म्हणत नाही, हे मी 2-3 ठिकाणी सांगितलंय.
हं, हं.
त्यामुळे मला एक चिंतन शिबिर भरवायचं.
हं, हं.
आता माझ्या लेवलला कोण हो, माझे काही मित्र आहेत ज्यांना हे सगळं वाटतंय मनापासून, ते येतील अशी मला खात्री आहे. म्हणजे ते सोडून सुद्धा म्हणजे आव्हान ह्या लोकांना जे लोक स्टेक होल्डर्स आहेत खरे खरे, त्यांचे स्टेक्स आहेत इंडस्ट्रीमध्ये, तर अशा लोकांनी यावं आणि ते मराठी अस्मितेच्या पलीकडे मराठी काय म्हणतात संस्कृती आणि आपली परंपरा ह्याच्या पलीकडे जाऊन खरोखर मराठी इंडस्ट्री टिकवण्यासाठी काही काम करायची इच्छा असेल तर तिकडे हा लक्ष घातलं पाहिजे ह्या सगळ्या मुद्द्यांवर.
हं, हं, हं. बरोबर. हं. बरोबर, बरोबर.